आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2 या शाळेमध्ये आम्ही ही सेंद्रिय परसबाग बनवलेली आहे. या परसबागेमध्ये आम्ही वेगवेगळा भाजीपाला घेतो. हा भाजीपाला शालेय पोषण आहारमध्ये वापरतो. यामुळं जो बाजारातून आपण भाजीपाला विकत आणण्यासाठी पैसा खर्च करतो तो आमचा पैसा वाचला आणि त्या पैशामुळं आणि पूरक पोषक आहाराच्या पैशामुळं आम्ही मुलांना चांगल्या प्रतीचे आणि जी त्या पैशामध्ये देणं शक्य नाही अशी फळंसुद्धा देत आहोत. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आम्ही आमच्या शाळेमध्ये सफरचंदसुद्धा वाटू शकलो. त्याचं कारण आहे ही सेंद्रिय परसबाग. यातून भाजीपाल्यासाठीचा जो पैसा आहे तो वाचला आणि तो पैसा आम्ही पूरक आहारामध्ये टाकला आणि त्यातून मुलांना आम्ही सफरचंद दिले. बाजारातून आणलेल्या या फळावर गर्दीमुळे उडालेली धूळ येऊन पडलेली असते आणि ही फळे आहे तशीच न धुता न स्वच्छ करता खाल्ली तर मुलांना त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून आम्ही अगोदर ती नळावर स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना या सफरचंदाचे वाटप केले. भविष्यकाळात तंदुरुस्त आणि सक्षम अशी भावी पिढी घडवायची असेल तर मुलांना लहानपणापासून असा सकस आहार देणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2 या शाळेत शेतकरी, शेतमजूर आणि मच्छीमाराची मुलं शिक्षण घेत आहेत. आम्ही सर्वांनी मेहनत घेऊन शाळेमध्ये जी परसबाग उभी केली त्याचं फळ म्हणजे आज सगळ्या मुलांना सफरचंद खायला भेटत आहे. जिल्हा परिषदेची शाळा असूनसुद्धा आणि कोणाकडून कसलीही मदत न घेता मुलांच्या आणि आमच्या कष्टाच्या बळावर आज मुलांनी हे सफरचंद खाण्याचा आनंद लुटला आहे आणि भविष्यकाळातसुद्धा वेगवेगळ्या फळांचे वाटप करण्याचे आमचे नियोजन आहे. ही फळे खाताना मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय आहे. चला, सक्षम भारत घडवूया.